हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी व्लॉगमध्ये. माझ्या सर्व ताईदादा मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. दुपारची वेळ, दुपारचे दोन अडीच वाजले आणि इथे व्हिडिओला सुरुवात केली आहे. प्रत्येकजण आपल्या आयुष्यामध्ये घराचं स्वप्न बघतं, तर तेच स्वप्न आम्ही दोघांनी पण बघितलं होतं. आणि आम्ही स्वप्न बघितलं होतं ना, ते आत्ता सध्या तुम्हाला एवढं मोठं घर दिसतंय ना, एवढ्या मोठ्या घराचं स्वप्न बघितलं होतं, तर आमचं ते घर आता स्वप्नातलं घर आमचं पूर्ण होत आलं आहे. तर बघा आत्ता आहे ना टाईल्सचं काम चालू आहे, टॉयलेट बाथरूमला टाईल्स लावायचं काम चालू आहे आणि किचनला तर वालपुट्टीचं पण काम चालू आहे. एक हात वालपुट्टीचा झाला आहे, तीन फ्लॅट झाले वालपुट्टी करून. तर हे बघा एक हाताने तरी पण किती छान अशी फिनिशिंग आली आहे वालपुट्टी केल्यानंतर भिंतींना.
नाही नाही, त्याला जास्त काय लागतं तर ते वजन येते ना शारदा.
काय झालं? हो हां, वजन येतं ना.
पन्नास हो का?
हां,
पन्नास पन्नास किलोची बॅग येते.
लिफ्ट मशीन आहे. शुक्रवार लाईट नसल्यामुळं लिफ्ट मशीन चालू केली आणि लिफ्ट मशीनने टाईल्स वरती घ्यायचं काम चालू आहे. दुपारचं जेवण करायला घरी आलो तर मग म्हटलं चला बघून येऊ काय चाललंय, कुठपर्यंत टाईल्सचं काम चालू आहे. घराचं काम चालू झाल्यापासून एकदम लहान लहान गोष्टींवर माझं बारीक निरीक्षण असतं आणि बारीक लक्ष ठेवून हे कामं करते. दुपारी आम्ही जेवण करायला घरी आलो ऑफिसमधून, तरी पण वरती येणार, बघणार काय काम चालू आहे, कुठपर्यंत चालू आहे, कसं काम केलं आहे, कुठे कमी जास्त सर्व काही. आणि जी माझ्या मनात शंका असेल ना, तर जो आमचा ठेकेदार दादा आहे ना, त्याला मी विचारते का मुकेश भैया हे असं इथं काय आहे, ते तिथं काय आहे, हे सर्व काही मी त्याला विचारून घेते. कसं घर हे एकदाच होतं आपल्याकडे, मग पैसे कमी असो अथवा जास्त असो, पण घर हे एकदाच होतं. नाहीतर मग कसं एकदा चुकलं ना ती गोष्ट तर ती पुन्हा काही व्यवस्थित होत नाही. त्याच्यामुळे ना मग सर्व काही मी मला जसं वाटेल तसं मी विचारून बघते, विचारून घेते, त्यांना समजून सांगते किंवा ते काय सांगतात ना ते मी ऐकून घेते आणि त्याच्यानंतर मग कामाला सुरुवात असते. तर बघा किती मोठे मोठे किचन बनवले आणि किचनला आहे ना ही हायलाईट एक टाईल्स आणली आहे. बघा किती मस्त अशी डिझाईन आहे आणि खूप अशी डिझाईन पण टाकली नाही का खूप हायलाईट टाकून आणि मग ते पण जास्त बगबग दिसतं ना, त्याच्यामुळं मग प्रत्येक किचनला दोन हायलाईटचे टाईल्स ठेवले आहे, बाकी पूर्ण प्लेन. आणि हे बघा टॉयलेट बाथरूम सर्व एकसारखेच, सर्व काही टॉयलेट बाथरूमची टाईल्स एकसारखी, त्याच्यात वॉश बेसिंगची पण सोबतच आणि पूर्ण किचन एक साईड, म्हणजे असे वेगवेगळे टाईल्स आम्ही घेतल्याच नाही. आणि पूर्ण फ्लोरिंग पण एक साईड, म्हणजे ती पण बदलवली नाही. पूर्ण फ्लॅट एकसारखे आणि मस्त दिसतील, त्याच्यात आपली पण बचत होते. म्हणजे एकसारखं घेण्याचे उद्देश हे पण होता का जे काही स्कर्टिंग वगैरे उरते ना ती दुसऱ्या फ्लॅटला वापरली जाते, नाहीतर आपल्याला पाच फ्लॅट बनवायचे आणि पाचही फ्लॅटची सर्व काही वेगवेगळी आणली तर त्याच्यात आहे ना आपलं पण मटेरियल खूप वाया जातं का मग ती उरलेली टाईल्स आहे ना काही उपयोगात येत नाही, कट वगैरे झालेली उपयोगात येत नाही. मग अशी तरी आहे ना सर्व काही उपयोगात येते आणि उरलेली समज थोडीफार राहिली तर ते बॉक्स आपण रिटर्न पण देऊ शकतो. तर बघा मोठे मोठे किचन झाले, प्रत्येक फ्लॅटचा किचन बारा फुटाचा, पंधरा फुटाचा, सोळा फुटाचे एवढे मोठे मोठे किचन झालेले आहेत आणि पूर्ण स्लॅबपर्यंत टाईल्स लावली आहे. त्याच्या मागचं एक कारण आहे का बघा भरपूर ठिकाणी ना अर्धवट टाईल्स लावतात किचनला आणि त्याच्यावरती ना मग कलरचं काम ठेवतात. पण तसं असलं ना का वाफ आपण स्वयंपाक करतो त्यावेळेस जे काही तेलकट वगैरे वाफ असते ना ती सर्व काही कलरला लागते आणि तो कलर पुन्हा मग आपल्याला बदलवायला लागतो, द्यायला लागतो किंवा तो खराब पण दिसतो. आपण काही कलर पण सतत सतत बदलवत नाही. एकदा कलर दिल्यावर कसे पण आपण पाच सात वर्ष त्या कलरवर काढतोच, मग तो हलका असो किंवा भारी असो. मग त्याच्यामुळे ना मग मी सर्व काही माझे पहिल्यापासून राहते घरापासून सर्व फ्लॅट आहे ना पूर्ण स्लॅबपर्यंत टाईल्स लावलेले आहे. आणि बघा आमच्या इकडे पाऊस किती मुसळधार असा पाऊस चालू आहे. आज पूर्ण दिवस पण लाईट नाही, आजचा वार शुक्रवार आहे आणि कालच मेसेज आला होता का लाईट येणार नाही आहे, तर मग लिफ्ट मशीनने वरती टाईल्स उचलायचं काम चालू आहे, खाली जनरेटर चालू आहे. टाईल्स वरती येऊ राहिले पण आता लाईट पाऊस असल्यामुळे ना मशीन झाकून ठेवलंय.
बारिश आएगा तो त्रास देगा.
बघा किती पाऊस चालू आहे.
ओके,
काय करायला सांगितलं?
बोर्ड इकडे घे ना, पाऊस आला तर त्रास होईल ना.
हां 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 बघा कसा पाऊस चालू आहे.
वो बारिश बारिश आएगा तो भीग जाएगा ना.
खाली जनरेटर आहे, तर आधी गेला आहे त्याच्यात पेट्रोल आणायला जनरेटरमध्ये टाकायला. पहिले पण चार फ्लॅट आहे तर त्यांना पण दोन फ्लॅटला सेम फरची, दोन फ्लॅटला सेम फरची असं केलं होतं. पण ह्या वेळेस आहे ना पाचही फ्लॅटला एकसारखीच फरची आणली. घराचे मी सर्व कामाचे सुरुवातीपासूनचे सर्व व्हिडिओ बनवले आहे, कारण आहे ना मला जेव्हा कधी वाटलं काही बघायचं असलं ना तर मी त्या व्हिडिओमध्ये जाऊन आणि बघू शकते. ऑफिसला जायचं आहे पण पाऊस असल्यामुळं आम्ही इथंच अटकलोय.
ए, ही बोर्ड बीच जाएगी, ही बोर्ड बीच जाएगी.
पाऊस असल्यामुळं आता जरा थांबलोय. दोन चक्कर झाले आमचे घरी जेवायला आल्यानंतर. फरशीचं काम चालू असल्यामुळं.
इसको बुलाओ क्या?
बघा मस्त असं बाहेरचं वातावरण. तिकडे बघा गाई चरतात. घराच्या आजूबाजूला भरपूर गाई वासरं चरायला राहतात, बैल वगैरे. माझं घर असं म्हणजे बाजूलाच आहे ना, त्याच्यामुळं असं वाटतं.
का शेतामध्ये वगैरे असं वाटतं घर, किंवा जंगलात तुम्ही म्हणू शकता. जंगल पण इकडे दिसतंय बघा कसं जंगल आहे. हे बघा कसे झाडं वगैरे. एवढा जिना खाली वरती करून आहे ना इतका दमलं जातो ना का वरती येताना फोन घेऊन येतो, एक फोन खाली की घरात ठेवतो आणि एक वरती घेऊन येतो. मग काहीच काय बोलायचं असलं ना तर फोनवरती बोलतो. एवढं खाली जा वरती या, एक चक्कर आला ना तरी पण दमल्या जातो. हा एक किचन पूर्ण होत आलाय, वरतून थोडीशी पट्टी लावायची बाकी आहे, पण त्याआधी आहे ना प्लास्टरच्या वेळेस जो काही सिमेंटचा माल वगैरे स्लॅबला लागलेला होता ना ते काढायचं काम चालू आहे. हे टॉयलेट बाथरूम आणि बेसिंग पूर्ण झालेलं आहे. दिवसभरामध्ये आम्ही दोघंजण असं किती वेळेस घराची पाहणी करीत असतो, कुठं काय चाललंय कुठे काय नाही. आणि त्याच्यात आहे ना एक वेगळाच आनंद पण मिळतो. ज्या वेळेस घराचं काम चालू असतं ना त्यावेळेस आहे ना खूप भारी वाटतंय. म्हणजे काम चालू असतं ना तर वेळ कुठे जातो ना ते कळत पण नाही. आता घराचं काम शेवटच्या टप्प्यात आलेलं आहे, थोडंसं काम बाकी राहिलं आहे. आता उद्यापासून तर फ्लोरिंगचं पण काम सुरू होणार आहे. वरचे दोन फ्लॅट उद्यापासून सुरू होतील. कलरचं पण काम सुरू झालं आहे. वालपुट्टी एक हात तर झालं आहे, त्याच्यानंतर आता दुसरा हात सुरू होईल, त्याच्यानंतर कलर चालू होईल. लाईट फिटिंगचे पण कामं चालू आहे. जे काही पाईप वगैरे खालतून जमिनीतून टाकायचे आहे ना ते काम चालू आहे. आणि नळांचं तर सर्व काही बाहेरची बाजू आतली बाजू सर्व काही नळांचे कामं झाले. फक्त बघा पाऊस अर्धा तास झालाय, पाऊस चालू आहे.
हा पाणी लगेच उघडेल, पाणी किती मोठा पाऊस आलाय, लगेच उघडेल हा.
बघा ना
आखा सरळ उघ अख्खा उभा उभा पाऊस पडू राहिलाय.
उभा उभाच पाऊस पडू राहिलाय. सर्वात वरच्या बाल्कनीतून बाहेरचा नजारा बघा किती मस्त असा दिसू राहिलाय. त्याच्यात पाऊस चालू आहे, मुसळधार पाऊस चालू आहे.
पाऊस किती होतो?
खडी आपल्याला भरून घ्यायला लागणार, खडी.
हा.
बघा ना केवढा पाऊस पडू राहिला. चला बापरे, सावकाश सावकाश. हे बघा वालपुटीचं काम चालू आहे. आज लाईट नसल्यामुळं आज त्यांनी सुट्टी घेतली आहे कलरवाल्यांनी. दोन फ्लॅट कंप्लीट झाले वालपुट्टी करून.
हे बघा, जनरेटर आणले लाईट नसल्यामुळं. वरतीच हे सर्व काही वरती टाईल्स कापायचं काम चालू आहे. छोटू, चाय लेके जा ऊपर.
शंभर किलोचा वजन जाता येतं, लगेगा जादा ना.
तभी तेल खींच रहा है, तभी तेल पी रहा है.
हा.
दो दो मशीन तीन तीन चल रही है ना इधर से. चार मशीन चल रही है,
हा, वरती काटकूट पण चालू आहे ना त्यांची.
हा.
चार मशीन चल रही है.
मला त्याचा कारागीर काय म्हणत, हा जो बटन आहे ना, हा बटन उभा पाहिजे, उभा. कोणाचा? हे बटन, हे बटन ऐसा रहता क्या?
नहीं नहीं, हटे हैं उसको.
ऑन आहे का? हा, बरोबर. तो म्हणे उभा पाहिजे कोणतं बटन काय माहिती.
वालपुट्टीला सुरुवात करायच्या आधी सर्व काही भिंती पत्र्यांनी घासून घेतल्या आहे कलरवाल्यांनी, कारण प्लास्टरच्या वेळेस भिंतींवर जे काही सिमेंट वगैरे पडलेलं असते ना, ते काढून टाकल्यानंतर मग वालपुट्टी एकदम प्लेन येते आणि आपली भिंत पण एकदम प्लेन दिसते. घराचं सर्व काम झाल्यानंतर बाहेरच्या बाजूला जे तुम्हाला मोठं गेट दिसतंय ना, तिथं गार्डन पण बनवायचं आहे. मस्त झाडं वगैरे फुलांचे फळांचे असे झाडं लावून छानपैकी लेवल करायची आणि त्याच्यानंतर तिथं गार्डन बनवायचं आहे. साईडला वाल कंपाऊंड पण करायचं आहे. माझ्या घराकडचा परिसर एकदम शांत असा आहे, म्हणजे कितीही बोला गप्पा मारा तरी पण कोणी ऐकायला नसते. दोन माणसांनी गप्पा मारल्या तर तिसरंसुद्धा ऐकायला नसतं, एवढं शांतता आहे. त्याच्यामुळे एकदम मस्त वाटतं. आणि आता हे काम वगैरे चालू आहे कलरचं वगैरे, तर सतत भाडेकरी विचारायला येतात का झाले का फ्लॅट, आम्हाला ब घ्यायचं आहे. तर दररोज दोन चार दोन चार तर असे चालूच असतात. तर पहिले पण जे चार फ्लॅट आहे ना, ते पण भाड्यानेच दिलेले आणि हे पाच बांधले ना, हे पण भाड्यानेच द्यायचे आहे. तर आता बघून पण जातात, ज्याला जे आवडेल ते सांगतात का आम्ही घेणार आहे, हा फ्लॅट आम्ही घेऊ, तो फ्लॅट आम्ही घेऊ. मग बघू आता जर काम झाल्यानंतर जे कोणी आले का त्यांना लगेच देऊनच टाकायचे आहेत. तर चला आता ह्या व्हिडिओचा मी एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा.